नमस्कार, seema's kitchenमध्ये तुमचं नव्याने स्वागत आहे. तर चला आपण रेसिपी बघणार आहोत मिसळ पाव. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. लहानांपासून तर मोठ्यांना सगळ्यांना आवडणारी अशी रेसिपी आहे. तर चला मग आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आजची रेसिपी आहे आपली मिसळ पाव. ते मी उसळमध्ये मीठ हळद टाकून हे शिजून घेते अशा प्रकारे. आता वाटण हे लांबसर असे कांदे कापून घेतले, हे लवंग, मिऱ्या, दालचिनीचा तुकडा आणि एवढे सात आठ पाकळ्या लसूण, तीळ, खसखस, कोथिंबीर आणि हे खोबरं हे अशा प्रकारे भाजून घ्यायचं आणि त्याचं वाटण तयार करू आपण. आता असं वाटण झालेलं आहे. आता याच्यात लवंग, मिरी ते पण टाकून देऊ, भाजून घेऊया आपण. दालचिनी, लवंग, मिरी आणि खसखस, तीळ हे पण टाकून हे पण भाजून घ्यायचं त्याच्यात खोबऱ्यामध्ये. अशा प्रकारे भाजलं गेलं. आता हे आपण कांदा खोबरं ते काढून घेतलं. आता कांदे भाजायला टाकून देऊ आपण. आता खोबऱ्याचं आणि त्याचं काढून घेतलं. आता कांदे टाकून देऊ आपण भाजायला. तर हे गुलाबी कलर येस्तोवर भाजून घेऊ चांगले, थोडं तेल टाकून अशा प्रकारे भाजून घ्यायचं याला. आता हे असं भाजून घेतलं. आता हे दळून घेऊ आपण, थोडं फिरून घेऊ, मग कांदा ते त्याच्यात फिरू. ते भाजीसाठी इकडं पाणी गरम करायला ठेवून देऊ आपण थोडं, म्हणजे गरम पाण्याने गरम पाणी टाकू आपण भाजीत. कांद्याचा कलर बघा असं झालेला आहे सोनेरी थोडासा. अजून थोडा आपण परतून घेऊ कांद्याला. त्याच्यात लसूण टाकून घेऊ आपण, सात आठ पाकळ्या आहेत. थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. अशा प्रकारे त्यांना भाजून घ्यायचं. झालेलं आहे असं मिश्रण बा. आता गॅस बंद करून देऊ आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून फिरून घेऊ आपण. आता बारीक करून घेऊया वाटण. आता अशा प्रकारे वाटण करून घेतलं. आता कढई ठेवली तापायला, त्याच्यात तेल टाकून घेऊ आपण. आता आपण कढईमध्ये तेल टाकून देऊ. साधारण दोन पै तेल टाकते मी, तुम्हाला किती करायचं त्याच्यानुसार. एवढं तेल टाकलं मी. हे एक चमचा धना पावडर घेतलं, एक चमचा गरम मसाला, आपला काळा मसाला घरगुती, हा एक चमचा घेतला आणि एक चमचा लाल मिरची पावडर, थोडी जास्त टाकू आपण, एक दीड चमचा टाकला. आपला पोहे खायचा दीड चमचा आणि एक चमचा काळा मसाला आणि धना पावडर एक चमचा. आणि करपून घेतलं याला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं हे वाटणमध्ये, थोडं हे टाकून घेऊ, जळायला नको म्हणून. आणि याच्यात हे आपण मसाले काढलेले आहेत हे टाकून देऊ याच्यात, तिखट, मिरची पावडर आणि मसाला आणि धना पावडर हे सगळं त्याच्यात काढलेलं होतं आपण. एक एक चमचा ते याच्यात टाकून दिलं. याला चांगलं असं तेल सुटेपर्यंत करपून घ्यायचं चांगलं. हे बघा अशा प्रकारे तेल सुटत आलं आहे त्याला. आता हे आता आपण थोडे मिक्सरच्या पाणी भांड्यातलं पाणी टाकून देऊ त्याच्यात. हे माझ्याकडे असं चमचा आहे, हे मीठ टाकून देते आता. दोन चमचे मीठ घेतलं आपण, मी उसळमध्ये पण टाकलेलं आहे मीठ हळद, त्याच्यामुळे याच्यात कमीच टाकायचं. आता आपण ही उसळ शिजून घेतली होती मीठ टाकून, आता ही त्याच्यात टाकून देऊ. आणि गरम पाणी केलेलं आहे ते टाकून द्यायचं याच्यात. तुम्हाला किती भाजी पाहिजे त्याच्यानुसार, किती रस्सा पाहिजे तुम्हाला. तर हे अशा प्रकारे भाजी पाणी सोडून दिलं तेवढं. आता याच्याकडे आपली मिसळ झालेली आहे. आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊ वरतून.
थोडी आपण वाटणमध्ये पण टाकली आणि थोडी आता वरतून गार्निशिंग करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे मिसळ असा रस्सा घेतला मी. आता मिसळ पाव रेडी झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी? तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन पदार्थांसोबत पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.